नमस्कार, आज मी तुमच्याबरोबर ना पाणीपुरीचं पाणी कसं बनवायचं याची रेसिपी शेअर करणार आहे. पण हे जे पाणीपुरीचं पाणी आहे ना त्याची रेसिपी एकदम वेगळी आहे. हे जबरदस्त टेस्टी लागतं, कारण यामध्ये आहे चार चार फ्लेवर, जसे की आंबट, गोड, तिखट आणि चटपटीत असं. जर तुम्हाला पाणीपुरी आवडत असेल तर ही एकदम वेगळीच अशी रेसिपी आहे, एकदा नक्की ट्राय करून पहा. तर चला तर मग सुरुवात करूयात. तर इथे मी अर्धा कप पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये 1/4 कप गूळ आणि 1/4 कप चिंच घेऊन ती 1 तास भिजत ठेवली होती. चिंच आणि गूळ भिजत ठेवला की गूळ तर विरघळतोच, पण चिंचेमधला कोळ पण सेपरेट होतो. तर आपली ही चिंच आणि गूळ एकदम छान अशी भिजलेली आहे. तर याच्यातून आपल्याला पाणी सेपरेट करायचं आहे. तर इथे मी दुसरा मिक्सिंग बोल घेतलेला आहे, त्यामध्ये हे चिंच आणि गूळ गाळणीमध्ये टाकलेला आहे. तर इथे पाहू शकता गूळ विरघळलाय आणि चिंच पण एकदम छान अशी भिजलेली आहे. जो नको आहे पार्ट तोच गाळणीमध्ये राहिलेला आहे आणि घट्ट असा कोळ आपल्याला मिळालेला आहे. तर हे जे गाळणीमध्ये आहे ते आपल्याला फेकून द्यायचं आहे आणि हा आपला चिंच गुळाचा कोळ तयार आहे. तर आता मी घेतलेला आहे एक मिक्सरचं जार, त्यामध्ये आपल्याला 2 मुठी भरून पुदिना आणि 2 मुठी भरून कोथिंबीर टाकायची आहे. कपाने जर घेतलं तर अर्धा कप पुदिना आणि अर्धा कप कोथिंबीरची पाने आहे. त्याचबरोबर ह्या 4 हिरव्या मिरच्या मी घेतलेल्या आहेत. जर पाणीपुरीचं पाणी तुम्हाला जास्त स्पायसी आवडत असेल तर हिरवी मिरची थोडी जास्त घेतली तरी पण चालेल. आणि त्याचबरोबर फक्त 3 लसूणच्या पाकळ्या आणि एक छोटा आल्याचा तुकडा टाकलेला आहे. थोडंसं पाणी टाकायचं आणि हे सगळं छान एकदम बारीक असं वाटून घ्यायचं आहे. तर हे बघा, कोथिंबीर, पुदिना, आलं, लसूण सगळं मी एकदम छान वाटलेलं आहे. जर यामध्ये छोटे मोठे कोथिंबीरचे पुदिनाचे तुकडे राहिले तर हे मिश्रण तुम्ही गाळणीने परत एकदा गाळून घ्या. पण माझं आहे ना हे मिक्सरच्या जारमध्ये एकदम छान बारीक वाटलं गेलेलं आहे, त्यामुळे मी चिंच गुळाच्या कोळमध्ये हे डायरेक्ट टाकलेलं आहे. तर आता मी यामध्ये ऍड केलेलं आहे थंड पाणी. तर मिक्सरच्या जारमध्ये घेऊन पाणी टाकलेलं आहे, म्हणजे कोथिंबीर पुदिना बिलकुल वेस्ट नाही होत. तर इथे मी मिक्सरच्या जारनेच पण अर्धा लिटर थंड पाणी घेतलेलं आहे. आता यामध्ये ऍड करायचं आहे आपल्याला अर्धा छोटा चमचा चाट मसाला. जर चाट मसाला नसेल ना तर तुम्ही आमचूर पावडर टाकली तरी चालेल. त्याचबरोबर अर्धा छोटा चमचा किंवा चवीनुसार मीठ, अर्धा छोटा चमचा लाल मिरची पावडर टाकलेली आहे आणि 1 छोटा चमचा पाणीपुरी मसाला. कुठल्याही ब्रँडचा तुम्ही पाणीपुरी मसाला घेऊ शकता. आता हिरवी मिरची मी घेतलेली होती सुरुवातीला, तरी पण लाल मिरची पावडर टाकलेली आहे, कारण हिरवी मिरची आणि लाल मिरची पावडरचं कॉम्बिनेशन ना खूपच छान लागतं, म्हणजे पाणीपुरीमध्ये याची टेस्ट खूप छान लागते. तर पाणीपुरीचं पाणी अजूनच थंड होण्यासाठी मी 6-7 आईस क्यूब टाकलेले आहेत. आणि तुम्ही इथे पाहू शकता पाणीपुरीचं जे पाणी आहे त्याची कन्सिस्टन्सी एकदम परफेक्ट आहे. जर घट्ट असेल तर थोडंसं पाणी वरून टाकलं तरी पण चालेल. 2 मुठी भरून बुंदी टाकलेली आहे आणि हे पहा आपलं पाणीपुरीचं पाणी तयार आहे. इथे ना तुम्ही टेस्ट करून तिखट किंवा मीठ ॲड करू शकता.
तर आता आपण बनवणार आहे बटाट्याचा मसाला. तर इथे मी दोनच मोठे बटाटे घेतले होते, त्याला कट करून उकडलं होतं. कट करून उकडल्यामुळे काय होतं, दोनच शिट्टीमध्ये बटाटे उकडले जातात. आता यामध्ये ॲड करणार आहे एक टोमॅटो आणि एक कांदा बारीक कापून, त्याचबरोबर थोडी लाल मिरची पावडर, मीठ आणि चाट मसाला. वरून मी थोडी कोथिंबीर पण टाकलेली आहे. आणि बस आपल्याला हे बटाटे आता मॅश करून घ्यायचे आहेत. जर तुमच्याकडे बटाटे नसतील आणि काळे हरभरे असतील ना तर तुम्ही ते पण घेऊ शकता. काळ्या हरभऱ्याचा मसाला पण छान लागतो. तर हे बघा आपले बटाटे, कांदा, टोमॅटो आणि सगळे मसाले छान मिक्स झालेले आहेत आणि एकदम चटपटीत असं बटाट्याचा मसाला पण तयार आहे. आणि इथे मी पाणीपुरी पण अगोदरच फ्राय करून ठेवलेल्या होत्या. बघा प्रत्येक पुरी किती छान फुगलेली आहे. या पुरी मी रव्यापासून बनवलेल्या आहेत. तर एक पुरी सेंटरला थोडी फोडून घ्यायची आणि त्यामध्ये बटाट्याचा मसाला भरून घ्यायचा. पाणीपुरी जेव्हा आपण सर्व करतो त्यावेळेस प्रत्येक वेळी थोडी मिक्स करायची, नाहीतर कोथिंबीर आणि पुदिन्याची पेस्ट मिक्सिंग बोलमध्ये खाली सेट होते. आणि ही आपली पाणीपुरी तयार आहे. तुम्ही हवं असेल तर एक एक पुरी बनवून सर्व करू शकता किंवा अशा प्लेटमध्ये पण सर्व करू शकता. तर इथे मी सगळ्या पुरीमध्ये बटाट्याचा मसाला भरलेला आहे आणि त्यानंतर टाकलेला आहे पाणीपुरीचं पाणी. वरून थोडी शेव स्प्रिंकल करायची आणि मी इथे लास्टला खजूरची चटणी वरून थोडी टाकलेली आहे. असेल तर टाका किंवा अशी सर्व करू शकता. तर ही आपली एकदम आगळी वेगळी जबरदस्त टेस्टी अशी चार चार फ्लेवर असलेली पाणीपुरीचं पाणी म्हणजे पाणीपुरी तयार आहे. रेसिपी एकदा नक्की ट्राय करून पहा आणि आवडली तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. Thank you so much for watching my video.